मराठा आरक्षणासाठी प्राणपणाने लढणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सध्या मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले असून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांच्या प्रकृतीत सातत्याने खालावणारी स्थिती पाहता राज्य सरकारवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मराठा समाजातील असंतोष दिवसेंदिवस वाढत असून राज्य सरकारने जरांगे पाटलांच्या जीवाशी, मराठ्यांच्या भावना आणि मुंबईकरांच्या संयमाशी खेळ खेळत असल्याचा आरोप करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आज शिर्डीतील श्री साईबाबा मंदिरात विशेष प्रार्थना करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांना उत्तम आरोग्य लाभावे, मुंबईत आंदोलनाला गेलेले सर्व मराठा मावळे सुखरूप घरी परत यावेत, तसेच आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लागावा यासाठी श्री साईनाथांच्या चरणी साकडं घालण्यात आलं. यावेळी फडणवीस सरकारच्या आरक्षणविषयक अनास्थेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत सरकारला सद्बुद्धी यावी अशी मनोकामना व्यक्त करण्यात आली. या प्रार्थना सोहळ्यात सचिन चौगुले, कानिफ गुंजाळ, संजय आप्पा शिंदे, मनोज जाधव, सुयोग सावकारे, कैलास सुपेकर, रवी इंगळे, उमेश गायकवाड, रामनाथ सदाफळ यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. तसेच साई मंदिरात पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, शिवाजी गोंदकर, कमलाकर कोते, विजय जगताप, सिमोन जगताप, विठ्ठल पवार, रामा गागरे, गोरख वदक, गणेश सहाणे, विशाल वाघ, संतोष पवार, गणेश मोरे, आकाश गवळी आदींनी भेट दिली. यानंतर शिर्डीत सायंकाळी पाच वाजता लाक्षणिक उपोषणाचे आयोजन करण्यात आले होते. हे उपोषण पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या हस्ते सोडविण्यात आले. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.